तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या वतीनं सायकल रॅली. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेड महाराष्ट्र संचलित शिवाई प्रबोधन वाचनालय पलूस, पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या वतीनं 12 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त युवक हो उठा, जागे व्हा, राष्ट्रपुरुषांचे विचार आचरणात आणा या संदेशासह पलूस शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर पलूस युवा प्रबोधन सायकल रॅली काढण्यात आली. भारतात दरवर्षी 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो. हा दिवस स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनाला समर्पित आहे. स्वामी विवेकानंद हे केवळ भारतातच नव्हे तर जगभर त्यांचे विचार आणि आदर्शासाठी प्रसिद्ध होते. त्याचबरोबर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून स्वराज्याचे सुराज्य निर्माण करणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना जन्म देणाऱ्या, जगाला दिशा देणाऱ्या जगज्जननी राजमाता जिजाऊ यांची जयंती तसेच राष्ट्रीय युवा दिन अनोख्या पद्धतीनं साजरा केला. पहाटे 4 वाजता शिवाई प्रबोधन वाचनालय पलूसपासून युवा प्रबोधन सायकल रॅली सुरू करून युवकांचे उज्ज्वल भविष्य घडवणारे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे भेट देऊन परत पलूस अशी साधारणपणे 150 किलोमीटरची राईड केली व राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त वाचनालयात येऊन स्वामी विवेकानंद व जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन आणि अभिवादन दैनिक पुण्यनगरीचे युवा पत्रकार व आदर्श शिक्षक सुनील पुदाले व पंचायत समिती पलूसचे विषय तज्ज्ञ शिक्षिका वर्षा पुदाले या दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे पत्रकार पुदाले म्हणाले की 150 किलोमीटरची युवा प्रबोधनपर सायकल रॅली ही आजच्या समस्त युवकांच्यासाठी आदर्श उपक्रम आहे. तर वर्षा पुदाले यांनी शिवाई प्रबोधन वाचनालयाच्या माध्यमातून राबवण्यात येणारे उपक्रम व कार्य आदर्शवत आहे.
आणि यापुढेही युवकांसाठी अशा कार्यक्रमांची आवश्यकता आहे, असं मत व्यक्त केलं. या सायकल रॅलीत अक्षदा मडके, कैलास मडके, प्रवीण जाधव, पोपट बोर्डे, महेश मदने, आदित्य माळी, हिम्मतराव मलमे, भीमराव सुतार, राम कारंडे या सायकलिस्टनी सहभाग घेऊन यशस्वीपणे पूर्ण केली. यावेळी दगडू जाधव, कृष्णा केसकर, वरदराज मलमे, कल्पना मलमे, मेहिका मलमे उपस्थित होते. रॅलीचे संपूर्ण नियोजन वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष, सायकल व पर्यावरण प्रेमी हिम्मतराव मलमे यांनी केलं.
12 जानेवारी रोजी या राष्ट्रपुरुषांच्या जयंतीच्या निमित्तानं राष्ट्रपुरुषांना अभिवादन करण्यासाठी पलूस, आष्टा, वडगाव आणि सध्या ज्या ठिकाणी युवकांना घडवण्याचं काम ज्या युनिव्हर्सिटीमध्ये केलं जातं ती शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर.